आता वळूया आंतरराष्ट्रीय बातम्यांकडे. ब्रिक्सच्या अमेरिका विरोधी धोरणांशी सुसंगत असणाऱ्या देशांवर दहा टक्के आयात शुल्क लावण्याचा इशारा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिला आहे. या धोरणाला कोणतेही अपवाद राहणार नाहीत, असंही त्यांनी म्हटलं आहे. ब्राझील, चीन, दक्षिण आफ्रिका आणि भारत यांचा समूह असलेल्या ब्रिक्सनं अमेरिकेनं केलेल्या वाढीव शुल्काचा निषेध केल्यानंतर ट्रम्प यांचं हे विधान आलं आहे. ब्राझीलमधील बैठकीत ब्रिक्सनं इराणवरील अलीकडच्या अमेरिका आणि इस्रायली हल्ल्यांचाही निषेध केला. दरम्यान अमेरिकेची टॅरिफ पत्र आणि जगभरातील विविध देशांसोबतचे करार आजपासून वितरित केले जातील, असं ट्रम्प यांनी जाहीर केलं. ट्रम्प प्रशासनानं वाढीव प्रतिशुल्काला दिलेली नव्वद दिवसांची स्थगिती येत्या बुधवारी संपणार आहे. मध्य आशियातल्या तणावपूर्ण स्थितीच्या पार्श्वभूमीवर इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची